तर आज कोल्हापूरला चालले, उद्या मला शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये उद्या मला काम आहे, सकाळी उद्या भाषण आहे माझं. त्याच्यामुळे आदल्या दिवशी मी अह साळुंके सरांना भेटले साताऱ्याला, त्यांना भेटून इथे कराडमध्ये थोडंसं इथले काही एक दोन माझी कामं आहेत ट्रस्टची किंवा काही मेंटेनन्सची, काही ऑडिओ बुक्सची, त्याचा एक आढावा घेऊन मी कोल्हापूरला जाणार. कोल्हापूरला माझं आता जयसिंगराव पवार साहेबांकडे माझं आता मीटिंग आहे. मीटिंग करून उद्या शिवाजी युनिव्हर्सिटी करून
ताई, सरळ आता मुद्द्याला हात लावतो.
हो.
नवनाथ वाघमारेंनी असा आरोप केला आहे की जे आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन झालेलं होतं, आंदोलकांवरती लाठीचार्ज झालेला होता, तो राजेश टोपे यांच्या सांगण्यावरून झालेला होता. त्यांनीच त्या आंदोलन चिघळवलेलं आहे. त्यामध्ये शरद पवारांचे नातू रोहित पवार यांचा पण सहभाग आहे. खरे तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे दोघांवरती, असा आरोप नवनाथ वाघमारेंनी केला आहे.
हे खूप दुर्दैवी आहे की असे आरोप केले जात आहेत, कारण या रा एक तर ती घटना होऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि राजकीय आणि सामाजिक परिस्थिती आज तुम्ही सगळेच बघताय महाराष्ट्रात काय आहे आणि सातत्याने आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्र शांत राहावा. आपण सगळे अनेक दशकं गुणागोविंदांनी प्रेमाने एकत्र राहतो, तसंच महाराष्ट्राचं वातावरण राहावं. त्याच्यामुळे हे दुर्दैवी आहे की अशी स्टेटमेंट्स मीडियाच्या माध्यमातून कानावर येतात.
मराठा आंदोलना आंदोलनासंदर्भात राष्ट्रवादीची भूमिका काय आहे स्पष्टपणे?
मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाचे आरक्षणच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. आणि हे मी मीडियामध्ये फक्त बोलत नाही आहे, आपण डेटा काढून बघा. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि ज्या समाजांच्या मागण्या आहेत हे या देशातलं सगळ्यात उच्च जागा मांडण्याची म्हणजे संसद भवन आहे. आणि ह्या देशामध्ये तुम्ही डेटा काढून बघा, सगळ्यात जास्त आरक्षणाची मागणी करणारा खासदार महाराष्ट्रातला कोण असेल तर ती मी आहे. आणि सातत्याने अनेक वेळा केंद्र सरकार काय करतं, आरक्षणाच्या मग गोव्याचं आरक्षण एक छोटा मुद्दा, मग एक असा एक काही लोकांचा मुद्दा असतो जो उत्तराखंडमधून, आम्हाला आनंद आहे जरी तो दोन लोकांचा असेल तरी तो महत्त्वाचा आहे. पण असं आणण्यापेक्षा मी सातत्याने भारत सरकारला सांगते की तुम्ही सगळे जी जी जिथे जिथे आरक्षणाच्या मागण्या आहेत त्याचा सगळ्याचं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल आणा. एक उत्तराखंडचं एक, मग गोव्याचं एक, मग परत आणि झारखंडचं, असं करू नका. राज्यात जिथे जिथे देशामध्ये मागण्या आहेत त्याचं एका मोठं कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल आणा, सविस्तर चर्चा करू आणि आम्ही तर सगळ्यांना सपोर्ट करतोच आहे. मग धनगर समाज असेल, मराठा असेल, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, हे मी वारंवार पार्लमेंट, शेवटी आरक्षण कुठून मिळणार आहे? ते त्याच संसद भवनच्या बिलमधूनच येणार ना. त्याच्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे भारत सरकारला की हे सगळं करत असताना सगळ्यांना एकत्र बोला. आणि मी महाराष्ट्रातही माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केली की ऑल पार्टी मीटिंग बोलवा, सगळ्या पक्षाचे लोक बोलवा किंवा एक असेंब्लीचं स्पेशल सेशन घ्या आणि या प्रश्नातून सगळे मिळून एकत्र मिळून मार्ग काढू. कारण का विरोध तर कुणाचाच नाही.
गोपीचंद खालच्या दर्जाचा, त्याचा निषेध तुम्ही काय करा
हो, तुम्ही सकाळची आंदोलनं बघितली नाहीत का राज्यातली सगळी एकतर?
आणि तुम्ही मीडियासमोर त्या त्या स्टेटमेंटचा निषेध काय नाही करा? कारण त्याला उत्तर जयंत पाटील पण म्हटले मला काय बोलायचं,
नाही नाही, जयंत पाटील साहेब कसं बोलणार?
तुम्ही काय निषेध करणार?
हे बघा, मी सुसंस्कृत मराठी भारतीय मुलगी आहे. अशा कुठल्याही कुठल्याही पक्षातल्या कोणीही बोललं तरी सुसंस्कृत महाराष्ट्राला ते मान्य नाही आणि त्याचा जाहीर निषेध हा सगळे सुसंस्कृत लोक करतात.
मग दुसरीकडे अजितदादा अजितदादा I P S महिला अधिकाऱ्यांना दादागिरीच्या बातम्या येतात, रोहित पवार शासकीय अधिकाऱ्यांना तू गोट्या खेळतोस का असं बोलतात, त्यांचा निषेध तुम्ही करणार?
भाजप
माझं म्हणणं आहे कोणीही कोण सगळ्यांनी सुसंस्कृतपणेच सगळ्यांशी बोललं पाहिजे.
म्हणजे तुम्ही निषेध करताय त्यांचा?
नाही नाही, कसं आहे की कोणीही तसं करू नये, माझी विनंती आहे. आणि त्यातून आपण वेणुताईंच्या आज चव्हाण साहेबांच्या कराडमध्ये बसलो, जे सगळ्यात सुसंस्कृत राजकारणी महाराष्ट्राला आम्हाला शिकवणारं राजकारण आणि सुसंस्कृतपणा आणि राजकारणातला सुसंस्कृतपणा हे तर चव्हाण साहेबांनीच केलं. त्याच्यामुळे आपण सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे, दुसऱ्याला मार्गदर्शन. त्याच्यामुळे मी स्वतः तुम्हाला म्हणते की ही सुरुवात माझ्यापासून झाली पाहिजे. आम्ही सगळ्यांनी, जे कोणी आम्ही सगळे राजकारणात आहोत किंवा समाजकारणात आहोत, आम्ही सगळ्यांनीच ही स्वतःला एक लक्ष्मण रेखा घालून घेतलीच पाहिजे की ह्याच्या पुढे नाही आणि कोणीच करू नये. म्हणजे आम्हीही त्यांच्यावर करू नये आणि त्यांनी आमच्यावर करू
पडळ
सुसंस्कृत
नये. आणि हे आम्ही सगळ्यांनी पाळलं पाहिजे.
पडळकर अं, एक पडळकर अधूनमधून अं, पवार कुटुंबियांवर नेहमी टीका करतात, त्या संदर्भात तुम्ही.
अधूनमधून नाही, नेहमीच करतात. ठीक आहे, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार.
ओबीसी आरक्षणामध्ये
सुसंस्कृतपणाचा ज्यावेळी दाखला दिला जातोय भाजपकडनं, समर्थनही केलं जात नाही पडळकरांच्या वक्तव्याचं म्हणतायत, मात्र त्यावेळी शरद पवारांचे दाखले देत आहेत की त्यांनी पूर्वी काय बोलले आणि त्याचबरोबर त्यांची बोली भाषा आहे पडळकरांची, ती समजून घेतली पाहिजे असं म्हणतायत.
शरद पवारांचं कुठले चुकीचं भाषण
की राजू शेट्टींचं ज्यावेळी आंदोलन झालं त्यावेळी ते जातीवरनं बोलले. नंतर पगडी पगडीचं उदाहरण देत आहेत की पुण्यामध्ये महाराजांना पगडी ही नरेंद्र मोदींनी घातली होती, म्हणजे तसंच आपले देवेंद्र फडणवीसांना एका वर्णावरून बोललं जात आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य भाजपकडून केलं जातं, शरद पवार करतायत असं म्हणतायत.
कोण करत असं कोण म्हणत?
आजच म्हणलेलं आहे आपल्या परवा दिवशी ज्यावेळी आशिष शेलार आले ते म्हटले की शरद पवार हे पुण्यात बोलताना पगडी पगडीचं बोलले, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्यावरती बोलताना एका वर्णावरून शरद पवार बोलतात.
कोण? माझ्या कानावर किंवा वाचनात हे कधीच आलेलं नाही.
ओबीसी आरक्षणासाठी ओबीसी नेते एकत्र येतात, ते कुठले पक्ष बघत नाहीत काय नाही, पण मराठा आरक्षणाच्या वेळी त्यांना मताचा काय फटका बसला असं वाटतंय. तुमचं काय म्हणणं आहे बघू?
माझं म्हणणं आहे की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांची सेवा करतो. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि कुठल्याही समाजाला आरक्षण हवं असेल तर त्यांची लढाईची नैतिक जबाबदारी ही आमची सगळ्यांची.
मराठा समाजाने नेत्यांनी काय केलं पाहिजे? जसं ओबीसी नेते एकत्र येतात, पक्ष वगैरे सगळं बाजूला ठेवतात, जातीसाठी ते एकत्र येतात, तसं मराठा समाजामध्ये दिसत नाही, आतापर्यंत दिसत नाही.
नाही, मला वाटतं बऱ्याच वेळा एकत्र आलेले बघ बघितलेत मी.
पण भूमिका ज्या पद्धतीनं
भूमिका घेतली नाही ना, पण भूमिका ज्या पद्धतीने जाहीर घेतली पाहिजे,
भूमिका घेतात की.
सरकारमध्ये जे मंत्री आहेत सरकारमध्ये जे मंत्री
जसे ओबीसी ओबीसी
आता सारखं
आहेत ते सुद्धा त्या स्टेजवर जातात आणि त्यांच्या जातीसाठी बोलतात.
नेते जाहीर भूमिका घेतात,
असं नाहीये की स- एकाच जातीसाठी बोलावं. जर संविधानिक पदावरती असाल तर ते सुद्धा त्यांचं संविधानिक पद विसरून जातीसाठी जातात. मग मराठा समाजातील जे लीडर आहेत ते का यामध्ये मागे आहेत?
ओबीसी मताचा गट्टा मागं आहे आणि तो फुटेल याची काय भीती आहे का त्यांना, मराठा समाजाच्या नेत्यांना?
मला असं काय वाटत नाही. मला असं काय वाटत नाही.
आज ठाणे मेट्रोचं हे झालं उद्घाटन, तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दोघंही म्हणले की दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडी सरकारमुळे याला विलंब लागला.
कसं आहे, त्या दोघांपैकी एक त्या सरकारमध्येच होतं ना.
हो.
राहुल गांधींनी वोट चोरीचा जो मुद्दा सर्व देशभर अ, आता सुरू केलेला आहे, अ, तुम्ही अलायन्समध्ये आहात आणि अ, ज्या पद्धतीनं राहुल गांधी याला पुढे प्रेझेंट करतायत, तुम्ही सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी झाला हे आम्ही पाहिलं. मात्र राष्ट्रवादीची अशी कणखर भूमिका जी राहुल गांधी घेतात तशी का नाही? कधी कधी पवार साहेब सुद्धा असं म्हणतात याच्यावरती भाष्य करणं टाळलं पाहिजे, पण अशी क्लिअर भूमिका का नाही? म्हणजे राष्ट्रवादीला असं वाटतं का की राहुल गांधी जी भूमिका मांडतायत त्यावरती भाष्य केलं नाही पाहिजे आणि ती योग्य नाही?
पहिलं जे पत्र राहुलजींनी दाखवलं ना, ते कोणाचं आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. पहिली कंप्लेन जी गेली ना, मी तुम्हाला पत्र पाठवीन, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि तेच राष्ट्रवादी काँग्रेसनी राहुलजींना दिलं आणि तेच काँग्रेस पार्टी पुढे नेली.
काल काल एनडीटीव्हीच्या कार्यक्रमात एनडीटीव्हीच्या तुम्ही आरक्षणावर बोलला तर म्हणला की मैं शिक्षित हूँ, मेरे बच्चे शिक्षित है, मेरे माता पिता शिक्षित है, मैं अगर आरक्षण की मांग करूँ तो मुझे शर्म ऐसे तुम्ही एनडीटीव्हीची ओके, पण हिंदीमध्ये नाही नाही मी जर त्याची मागणी केली तर ते शर्म नाही.
कुठल्याही काँग्रेसच्या नेत्यांना असं नाही मी म्हणत. मी इंग्रजी मी इंग्रजीमध्ये बोलले, शरम वगैरे बोलले नाही मी.
थोडक्यात
असं नाही, माझ्या मुलांना, सुप्रिया सुळेंच्या मुलांना आरक्षण देऊ नये या मताची मी. रेवती सुळे आणि विजय सुळेंना आरक्षण देऊ नये, कारण का त्यांचे आई वडील आम्ही सगळे सुशिक्षित आहोत आणि ज्यांना गरज आहे त्यांना ते मिळालं पाहिजे. माझ्या मुलांमुळे दुसऱ्या कुणाच्या कष्ट करणाऱ्या आणि कदाचित माझ्यापेक्षा माझ्या मुलांपेक्षा जास्त टॅलेंटेड मुलं असू शकतं, जास्त हुशार असू शकतं, त्याच्यापासून माझ्या मुलांमुळे काही चूक होऊ नये असं मी माझ्या मुलांच्या कॉन्सिक्वेन्समध्ये सांगितलं.
म्हणजे आरक्षणाच्या मागणीमध्ये हा क्रायटेरिया नाही असं तुम्हाला सुचवायचं आहे का?
नाही नाही नाही, मी फक्त माझ्या मुलांबद्दल, संविधानात जे अधिकार भारत बाबासाहेबांनी दिले ते अबाधित आहेत, ते राहणारच अबाधित. आणि समाजामध्ये रेवती सुळे आणि विजय सुळे किंवा मी मी महिला आरक्षणामध्ये मी रिझर्वेशन कुठल्या तोंडाने मागणार? मी सुशिक्षित आहे का आहे? सुशिक्षित तर सोडा, अनेक कुटुंबात सोशल असतं. आरक्षण हे फक्त फायनान्शियल नसतं, हे सोशल इम्पॅक्ट पण असतं. आता सोशल इम्पॅक्ट, माझ्यासारखी मुलगी शिकलेली पण असेल पण तिच्या सासरी तिला परवानगी नसेल, तो सोशल इश्यू झाला. आता माझ्या केसमध्ये तोही नाही आहे. माझं सासर माझ्या माहेरपेक्षा जास्त मॉडर्न आहे. तर मग मी किंवा आता लाडकी बहीण योजनेत मी बसतच नाही, किंवा आरक्षण, महिला आरक्षण, हे महिला आरक्षण कोणासाठी आहे? जी सोशल, ज्याचा सामाजिक प्रश्न आहे, आर्थिक प्रश्न असतो, किंवा ते वंचित असतील का त्या लोकांसाठी आहे ना. त्याच्यामुळे सुप्रिया सुळेसाठी बोलते मी, म्हणजे मी सुप्रिया सुळे आणि माझी दोन मुलं, हे जो स्टेटमेंट होतं ते आमच्या तिघांत सीमित होतं. बाकीच्यांना आरक्षण जे बाबासाहेबांनी दिलंय ते अबाधित आहे आणि ते मिळालंच पाहिजे त्यांना. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, त्याच्यात अनेक लोक आहेत ज्यांचे आर्थिक इश्यूज आणि सोशल इश्यूज असतात. त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनीच संवेदनशील असलं पाहिजे.
हैदराबाद गॅझेट कितपत अं, टिकेल?
त्याचं उत्तर देवेंद्रजीच देऊ शकतात, मी कसं करणार?
त्या अनुषंगानं हो, त्या अनुषंगानं सातारा गॅझेटची मागणी होती.
आता त्यांनी म्हणलंय ना की ते झालं पाहिजे.
आता ती कितपत कॅरी आउट होईल सगळं?
ते आता मी मी काय वक ना वकील आहे ना मी सरकारमध्ये, त्याच्यामुळे दोन्ही प्रश्नाची उत्तरं माननीय देवेंद्रजीच देऊ शकतात. कारण का त्यांनीच ते म्हणाले, तुमच्या चॅनलवर मी पाहिलं, ते म्हणाले की मी सगळा अभ्यास करून लॉ डिपार्टमेंटनीच ते सांगितलं.
ताई, तुम्ही लाडकी अं, बहिणीची योजना, पण लाडक्या बहिणीची आता सुरुवातीला एकशे एकवीस रुपये घोषणा केली, नंतर अनेक क्रायटेरिया काढण्यात आले, अनेक दुरुस्ती करण्यात आल्या, नावांनाव संख्या कमी करायची चाललेली आहे.
सव्वीस लाख महिला कमी केल्या लाडकी बहिणीची, सव्वीस लाख मोठा प्रश्नच आहे ना. म्हणजे चार हजार नऊशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. पैसे गेले कुठे? ते म्हणतात पुरुषांनी काढले. कुठल्या पुरुषांनी पैसे काढले? ज्या मोठा घोटाळा आहे आणि आरोप मी करत नाही, सरकारी डेटा आहे, हा माझा डेटा नाही आहे, सरकारचा डेटा आहे.
पण आता ई केवायसीचं आता बंधन चालू झालेलं आहे, कशा आधारे क- तुम्ही त्याची काय माहिती घेतली?
यात मी माहिती घेतली आहे, सरकारने उत्तर दिलं पाहिजे की काय कॅटेगरी लावून तुम्ही स एक तर एनरोल केल्या कशा महिला, आणि जर केल्या तर मग त्यांना काढताय का? म्हणजे पहिल्यांदाच जेव्हा सुरुवात केली तेव्हा सुरुवातच कशी झाली त्याची? हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
अ, राज्यामध्ये
आणि हे सरकारचे पैसे आहेत ना.
राज्यातला जो शेतकरी आहे तो खूप अडचणीमध्ये आहे. म्हणजे आत्ताचा जो हंगाम आहे तो पूर्णपणे फेल गेलेला आहे. मात्र सरकारकडून त्यांना पुरेशी अशी मदत होताना दिसत नाही. एकीकडं सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करू, दुसरीकडे वेगवेगळ्या योजना निवडणुकीच्या तोंडावरती जाहीर केल्या जातात, पण जो शेतकरी आहे जो सगळ्यांना जगवण्याचं काम करतो त्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. नेमकं या सरकारला फक्त उद्योगपतींचं भलं करायचं आहे.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. आणि दोन महिन्यापूर्वी मी अमितभाई शहांना भेटले होते, कारण का तुम्हाला आठवत असेल पाऊस आपल्याकडे मे महिन्यापासून पडतो. जून आणि जुलैमध्ये सेशन जेव्हा चालू होतं तेव्हा मी अमितभाई शहांना भेटायला गेले होते. ते या राज्याचे गृहमंत्री नाही, सहकार मंत्री पण आहेत. त्याच्यामुळे जेव्हा परिस्थिती गंभीर होते तेव्हा एन डी आर एफ येतं, जे केंद्र सरकारचं आहे एक, म्हणून मी गेले. आणि दुसरं, सहकार चळवळीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला तुम्ही प्रेशर टाका केंद्र सरकार, कारण का महाराष्ट्र सरकार ऐकतच नाही आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी मी दोन महिन्यापूर्वी केंद्र सरकारकडे केली आहे. आणि सरसकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे ही आग्रहाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सातत्याने पार्लमेंटमध्ये मांडलेली आहे आणि मंत्र्यांना भेटूनही मांडली. म्हणजे आम्ही शिवराज सिंग चव्हाणांना भेटलो, आम्ही अमितभाई शहांना भेटलो सहकार मंत्री म्हणून, कृषी मंत्री म्हणून. त्यानंतर महाराष्ट्र सरकारकडे फॉलोअप केला ओला दुष्काळ आणि सरसकट कर्जमाफी. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं, तेव्हा तर ओला दुष्काळी नव्हता, जे परिस्थिती कुठलीही अशी नसताना सरसकट कर्जमाफी केलं म्हणणार होते हे सरकार. मग एवढं अडचणीत असतंय आपला शेतकरी, त्याच्यावेळी सरसकट कर्जमाफी करायला नको, आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होती. पंचनामे झाले, पैसे किती अकाउंटला आले? नुसते पंचनामे करून प्रश्न सुटत नाही ना, पैसे आले पाहिजेत अकाउंटला.
काही माझे आमदार सदासाहेब नंतर असे म्हणले, सदासाहेब नंतर माझे आमदार की आमदारांना दोन कोटी निधी मिळतो, मला वीस कोटी मुख्यमंत्री मुख्यमंत्री एक तर आमदारांना निधी मिळतोय नाही मिळतोय याच्यावर नाराजी असते.
तुम्ही पंचनाम्याचं म्हणला,
ही वीस कोटी आमदार नसताना मला मिळतो असं उघड बोलतात, याचा अर्थ काय घ्यायचा?
त्याचं काहीतरी स्पष्टीकरण दिलंय त्यांनी आज, काहीतरी आज काहीतरी आलंय, चॅनलवरच आलंय कुठलं तरी काहीतरी स्पष्टीकरण दिलंय. दुर्दैव आहे की ह्या सगळ्या गोष्टी अशा ह्या राज्यात होत आहेत. हे मला माननीय प्रधानमंत्र्यांचं भाषण आठवतं. मी निवडून आल्यावर सांगितलं होतं की मी प्रधान सेवक आहे या देशाचा. तर आता हे महाराष्ट्राचं सरकार मोदीजींचं पण ऐकत. दुर्दैवी आहे बघा.
तुम्ही आत्ताच म्हणला की पंचनामे कराय केलेले आहेत, परंतु आजच लातूरमध्ये दुपारी एका शेतकऱ्याने कृषी विभागात जाऊन अधिकाऱ्यांसमोर फास लावून घ्यायचा प्रयत्न केला.
बघितलं मी ती वीट.
कुठंतरी हे सरकार अद्यापही हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये जाहीर केले, त्यांची पन्नास हजाराची मागणी आहे, हे देण्यात असमर्थ आहे का आणि शेतकऱ्यांना खरंच न्याय मिळू शकतो?
नाही, ते सरकार देतच नाही ना, म्हणून तर चाललंय. परवाच्या दिवशी दोन्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये घोषणाबाजी झाली, तुम्ही पाहिलीच असेल. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्र्यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवले, त्याच्यानंतर कृषी मंत्र्यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवले. तुमच्याच सगळ्याच्या चॅनलवर मी बघितले राज्यामध्ये. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या, याच भागातले मकरंद आबा पाटील आहेत, मकरंद आबांनीच पार्लमेंट असेंब्लीमध्ये स्टेटमेंट केलं आहे की जानेवारीपासून आत्तापर्यंत दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या. हा माझा डेटा नाही हा विरोधक म्हणून, हा भार महाराष्ट्र सरकारचा डेटा. दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो. आणि आज तर त्यांनी कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊन गळफास लावायचा जो प्रयत्न केला, म्हणजे तुम्ही बघाल की, की काय परिस्थिती या राज्यात आहे आणि किती असंवेदनशील सरकार. म्हणजे महिलांच्या बाबतीत असंवेदनशील, शेतकऱ्यांच्या बाबतीत असंवेदनशील. त्याच्यानंतर आपल्या याच जिल्ह्यामध्ये झाला ना, जलजीवन मिशनच्या काम करणाऱ्या एका सांगलीला सांगलीला झालं, सांगलीला त्यांनी आत्महत्या केली. त्याच्यानंतर दोन शिक्षकांनी मराठवाड्यात आत्महत्या केली. म्हणजे मग शिक्षक असू दे, जलजीवनचं काम करणारा माणूस युवा असू दे, काहीतरी बत्तीस वर्षाचा मुलगा होता ना मला वाटतं या, हा मग शेतकरी असू दे, शिक्षक आणि लाडक्या बहिणींना तर फसवलंच आहे. सव्वीस लाख कुठल्या बिचाऱ्या कमी झाल्यात माहिती नाही, तो डेटा अजून आपल्याकडे आलेला नाही. आणि सातत्याने कमी होत आहेत असं कलेक्टर ऑफिस आणि पत्रकारांचा रिपोर्ट सांगतो. त्यामुळे आणि एवढं सगळं करत असताना दुसरीकडे आपण माझा डेटा नाही, केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचा सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय गंभीर. पगार होतील का नाही काही दिवसांनी अशी परिस्थिती आहे. हे मी म्हणत नाहीये, हे महाराष्ट्र सरकारचा रिपोर्ट सांगतो. म्हणजे काय परिस्थिती या राज्याची विचार.
काही रेशनिंगचं जे आता धान्य मिळतंय ते एकदम निच्चांक दर्जाचं धान्य गोरगरिबांना दिले जाते. किडे जास्त आहेत, धान्य कमी.
कुठल्या भागात झालं
सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त झाले ह्या महिन्यात,
आपल्या कराडमध्ये बी झालं.
ह्या महिन्यात सर्वात जास्त झाले बऱ्याच ठिकाणी.
बऱ्याच ठिकाणी झाले.
या सातारा जिल्ह्यात सर्वात जास्त झाले.
कुजा किडे किडे.
गोरगरिबांना सर्वात धान्य कमी आणि किडे जास्त झाले सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त.
काय तुम्ही काय तुमच्याकडे काय माहिती असेल ना, व्हिडिओ असतील तर मला प्लीज पाठवा, मी ते महाराष्ट्र आणि भारत सरकारकडे दोन्हीकडे देईन.
काय व्हिडिओ आहे ना माझ्याकडे.
काही सरकार
ताई अं,
बोलणार काय, आपण ज्या मातीत बसलोय आज, सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं, तुम्हीच दिशा दिली ना राज्याला, याच मातीने मार्गदर्शन केलं ना आम्हाला की सत्ता केंद्रित राहता कामा नये, सत्ता विकेंद्रीकरतच झाली पाहिजे तरच ती योग्य आहे. आणि सातत्य प्रशासन नाही, सेंट्रलाइज पॉवर ना, सातत्याने.
प्रशासकाच्या माध्यमातून नाही, प्रशासकाच्या माध्यमातून आपला होल्ड सरकारचा कंटिन्यू आहे सगळीकडे, त्याच्यामुळं ते घाबरतात काय पुढे निकाल निकाल म्हणतात.
बघा तुम तुम तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. तुम्ही सगळे जे मला प्रश्न विचारतायत ना, तुम्ही माझी एक वर्षापूर्वीची इलेक्शनच्या आधीची सगळी भाषणं काढून, मी तर कधीपासून सांगते की सव्वीस पर्यंत इलेक्शन होणार नाही, तेव्हा सगळे मला म्हणायचे काय पण जाणं काय होणार, सगळी जुनी भाषणं काढून टाका इलेक्शन लोकसभा आणि विधानसभा.
कधी होतील इलेक्शन तुम्हाला?
सविस्तर होतील, सविस्तर होतील ना?
पांडुरंगाची इच्छा, रामकृष्ण हरी.
स्थानिक
नाही, स्थानिक
आपण
स्वराज्य संस्थांची
स्वराज्य स्थानिक
हे
निवडणूक आहे ना,
स्वराज्य संस्थांनी
दुर्दैवी आहे, पण जे महाराष्ट्रात आज प्रशासन चाललंय, रस्त्याचे खड्डे, खड्डे में रस्ता, किंवा आता तुम्ही जे म्हणलाय खूप दुर्दैवी आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे आपल्याला न शोभणार आहे. आपलं राज्य हे देशातलं एक नंबरचं राज्य असायचं. सगळे म्हणायचे पहिलं महाराष्ट्र में देखो क्या हो रहा है, म्हणजे अभिमानाने म्हणायचे की महाराष्ट्राकडून लोक शिकायचे. आता महाराष्ट्राला नंबर खाली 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 जायला लागला. इन्व्हेस्टमेंट्स म्हणत राहतात, इन्व्हेस्टमेंट्स होत नाहीत. कर्नाटक आपल्या पुढे आहे इन्व्हेस्टमेंट.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ म्हणतायत की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोणत्याही प्रकारचं काँग्रेस मग आघाडी किंवा युती करणार नाही.
हो, आता तुम्हाला आठवत असेल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी एक असताना आम्ही वेगळेच लढायचो ना राज्यात अनेक ठिकाणी, कारण काही इलेक्शन कार्यकर्त्यांचं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आता कसे कुठल्या कोण कुठून कसे लढू काळच ठरवेल. आणि आम्ही एक असताना कुठे एकत्र लढायचो, बघूया ना कसं काय होतं.
स्वतंत्र लढणार का राष्ट्रवादी?
आमची इच्छा आहे सगळ्यांनी एकत्र लढावं आणि ताकद वाढवावी, पण आता प्रत्येक कसं आहे कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आता काही कार्यकर्ते कराडला म्हणाले की नाही नाही आपण इकडे लढूया, सगळ्यांनाच संधी मिळते. कसं आहे लोकसभा विधानसभेला ना लिमिटेड नंबर, प्रत्येक म्हणजे आम्हालाच नाही प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची इच्छा असते. तो ह्या एका इलेक्शनसाठी पाच वर्ष, इथे तर आठ नऊ दहा वर्ष भगवान जाणे तो बिचारा लढत असतो, कष्ट करत असतो. त्याच्यामुळे तो विचार स्थानिक त्या त्या लेवलला करत राहतील. आणि आम्ही एक असताना पण आम्ही वेगळेच लढायचो.
त्या अनुषंगानं काय अं, पक्षाची भूमिका?
महाविकास आघाडी मिळून निर्णय घेईल ना, जो निर्णय होईल तो महाविकास आघाडी म्हणूनच होईल मोठ्या सगळ्या.
देशभरामध्ये ईडी आणि अ, संबंधित अ, ज्या एजन्सी आहेत छापे टाकतात, चौकशी करतात. पण आता सर्वोच्च न्यायालयाने काल सांगितलं की चौकशी करणारा अधिकारीही चौकशीच्या फेरीत आला पाहिजे. तर तो का करतो, कशासाठी करतो, तर त्याच्यावर केंद्र सरकारनं अजून काही रिप्लाय दिलेला नाही. तर त्याबद्दल तुमचं मत काय?
माझं
सर्वोच्च न्यायालयाने निकाल काल दिला आहे त्याच्यावर.
माझं आईसचं मत पुऱ्या राज्याला माहिती आहे. इलेक्शनमध्ये आईस शब्द गाववाडी वस्तीपर्यंत पोहोचवलाय. आईस म्हणजे I C E, income tax, C B I, E D.
हो.
आणि दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घरं पक्ष हे फोडले गेले या सगळ्या यंत्रणाचा वापर करून, आणि नंतर वॉशिंग मशीन आहेच त्यांच्याकडे. त्यामुळे दुर्दैव आहे की आम्हाला हे सगळं बोलावं लागतं, कारण ह्या सगळ्या संस्था ज्या होत्या, जे इलेक्शन कमिशन मगाशी आपण प्रश्न विचारला तो, किंवा सगळ्या bodies, Reserve Bank of India, या मोठ्या इन्स्टिट्यूशन्स आहेत. म्हणजे तुम्ही पाटील साहेबांना विचारू शकता किती स्ट्रॉंग इंडिपेंडन्स होता त्या काळामध्ये. म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा जो गव्हर्नर असायचे ते प्रधानमंत्र्यांना डायरेक्टली पॉलिसीवर चर्चा करू शकत होते, किंवा त्यांचं मत जर सरकारचं पेक्षा वेगळं असू शकतं तर रिझर्व्ह बँकची पॉलिसी वेगळी असू शकत होती, त्याच्यावर चर्चा व्हायची. तसंच इलेक्शन कमिशनला म्हणजे सगळे घाबरायचे इलेक्शन कमिशनला, जे आठवतं नाही तर हे तीन चार पाच वाजेपर्यंत प्रचार करत सगळे फिरायचे, दहा वाजता बंद म्हणजे बंद, ते झालंच ना मग.
सेशन सेशन.
तेव्हा ते किती इंडिपेंडंट होतं.
काही सातारा सातारा सांगली जिल्ह्यामध्ये अशी वेळ बघितली किंवा या लोकसभेबद्दल.
आरबीआयचं स्वायत्तता कायम राहिले का?
जर बघितलं तर पक्षांतर्गत एकमेकाला विरोध असणं किंवा जयंत पाटलांनी मला या पदातनं मुक्त करा असं म्हणणं, ह्या सगळ्या चर्चा मग जयंत पाटील पक्ष सोडून जातील का अशा चर्चा आहेत. श्रीनिवास पाटील साहेबांना अंतर्गत विरोध झाला, त्यांचं तिकीट कापलं गेलं, त्यांचे बोर्डावरही फोटो लावले गेले नाही. ही सातारा सांगली जिल्ह्यातली राष्ट्रवादीची अवस्था जी होती किंवा आता जयंत पाटलांच्या चर्चेचा विषय आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी त्याच्याकडे बघतच नाही, कारण का आमच्याबद्दल नाही नाही मी का बघत नाही, कारण का फेक नॅरेटिव्ह अँड न्यूजमध्ये मी वेळच घालवत नाही, कारण का आमच्याबद्दल सारख्या चर्चा होत असतात.
नाही बघितलं पाहिजे, तुम्ही नेते आहे. नाही, वस्तुस्थिती आहे, हे झालेलं आहे, हे फेक नाही झालेलं आहे.
जयंत पाटलांबद्दल जाणार जाणारी की चर्चा रोजच चालते, माझ्याबद्दल पण चालते. त्याच्यामुळे वास्तव आमच्याकडे मीटिंग्ज होत असतात, त्याची माहिती जी चॅनलवर येते, मला कधीतरी गंमत वाटते जी गोष्ट झालीच नसती ती चॅनलवाल्यांना कोण जाऊन सांगतं, आणि सूत्र असतं, तो सूत्र कोण गमतीशीर आहे याची माहिती काढायला पाहिजे.
हे जयंत पाटलांचं झालं, आता यांच्या बाबतीत पण हे घडलेलं आहे की.
नाही का? पण आता ते झालं, तर पक्ष अर्थातच एक तर दोन तीन गोष्टी पक्षात झाल्या, त्याच्यामुळे त्या पक्ष कुठलाही पक्ष असेल आणि आमचा तर नक्की आत्मचिंतन तर करतच असतो ना, काय झालं, काय चुकलं, कसं असतं, यश असलं ना की त्याला खूप लोक घेत असतात की वय आपल्या सगळ्यांमुळे झालं, पण loss is is an orphan, त्याच्यामध्ये की आमच्या माझ्यामुळे हे चुकलं म्हणणारा तो एकटाच कोणीतरी असतो. त्याच्यामुळे आम्हीही आत्मचिंतन केलं पाहिजे, पक्ष म्हणून, संघटना म्हणून, विचार म्हणून, आणि आजची राजकीय, सामाजिक आणि आर्थिक, म्हणजे आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पण अडचणीत आहे, सामाजिक ही अडचणीत आहे आणि आर्थिक ही अडचणीत आहे. त्याच्यामुळे मला विचाराल तर आत्ता ही काही भांडत बसायची वेळ कुणाचीच नाही. महाराष्ट्राच्या हितासाठी काही निर्णय ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या हितासाठी म्हणजे इकॉनॉमिक पॉलिसीसाठी माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की आता अजित रानडे आउटस्टँडिंग इकॉनॉमिस्ट आहे, मनमोहन सिंग साहेब त्यांचा मार्गदर्शन घ्यायचे, स्वतः एवढे हुशार असले तरी त्यांनी बोर्ड केलं होतं, नाही नाही जरा ऐक कळलं पाहिजे ना फील्डवर काय चाललंय. तसे आर्थिक प्रश्नांसाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक वेगळी कमिटी केली पाहिजे. आता ऑपरेशन सिंदूरला आम्ही सगळे परदेशी गेलो, देशाच्या हितासाठी गेलो ना, तेव्हा आम्ही कधीच म्हणलो नाही की आम्ही विरोधक आहोत, आम्ही गेलो ना कारण का देशाचं हित होतं. पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे.